आषाढ महिना सुरू झाला म्हणजे सर्वांना आठवतात त्या म्हणजे गुळाच्या कापण्या आणि खुसखुशीत तिखट असे धपाटे. बाहेर छान रिमझिम पाऊस सुरू झालेला असतो आणि महाराष्ट्रातील घराघरातून एखादा सदस्य तरी पंढरीच्या वारीला निघालेला असतो. मग त्याच्यासोबत द्यायसाठी किंवा मग आषाढ तळायचं आहे म्हणून ह्या गुळाच्या कापण्या बनवल्या जातात. प्रत्येक मराठी घरातून कापणी तळणीचा सुवास यायला लागतो. सुबक सुंदर असा रंग आणि त्यावरती खसखसीची रांगोळी, वा काय सुंदर दिसते. जेवढं सुंदर दिसतात ह्या खायला त्यापेक्षा कितीतरी पटीने अप्रतिम असतात. गव्हाच्या पिठापासून बनवल्या जातात आणि याच्यामध्ये पारंपरिक रीतीनुसार गूळच घातला जातो, साखर वगैरे याच्यामध्ये अजिबातही घातल्या जात नाही. जे सुंठ आणि सोपची पावडर घातल्या जाते त्यामुळे याची लज्जत आणखीनच वाढते. जुनी पारंपरिक रेसिपी आहे. आपली आजी, नानी, दादी ह्या जरूर बनवायच्या आणि मस्त कापण्याची प्लेट तयार झाली की आपसुकच ती देवाजवळ जायची आणि शेजाऱ्यांसाठी सुद्धा निघायची. पण आता शेजाऱ्यांकडे तर देणं येणं थोडं कमीच झालेलं आहे काळानुसार, तर घरच्या घरी तरी बनवूयात. म्हणून आज आपण पाहतोय अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या कापण्या. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण आधी साहित्य बघून घेऊयात. इथे आपण अडीच वाटी या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी बेसन घेतलं. संपूर्ण साहित्याची लिस्ट मी तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून तुमचं प्रमाण चुकणार नाही आणि परफेक्ट कापण्या तुम्ही घरी तयार करू शकता. तर इकडे मी एक पातेलं ठेवलं आहे गरम व्हायला, त्यामुळे एक वाटी गूळ घालून घेऊयात. पाऊण वाटी जे पाणी घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाची कुठल्या प्रकारे चाचणी वगैरे नाही बनवायची, नुसतं हे आपल्याला मेल्ट करायचं आहे. या पदार्थामध्ये गूळ हा मेल्ट करूनच घातला जातो, जेणेकरून काय होते ती पीठ भिजवायला याची मदत होते. सोबतच गुळामध्ये जे काही रेषे, धागे, काही काडा वगैरे किंवा एखादं कचरा असतं ते निघून सुद्धा जातं. तर तिकडे गूळ मेल्ट होत आहे तोपर्यंत कोरडं साहित्य मिक्स करून घेऊयात, जसं बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, सुंठ पावडर, सोप पावडर, सुंठ पावडर आणि सोप पावडर यामध्ये आवर्जून घालायची. मिक्स करून घेऊयात. यामध्ये बेकिंग सोडा, इनो असं काहीच घातलं जात नसतं. मग ह्या खुसखुशीत आणि अगदीच मस्त कुटुम कुरुम व्हायसाठी यामध्ये घातलं जातं तेलाचं मोहन. तर आपण इथे तीन टेबलस्पून तेल गरम करून घेऊयात. अगदी कडकडीत गरम लागतं बघा या पद्धतीने. सुरुवातीला हे जास्त गरम असतं त्यामुळे चमच्याने करावं, हात वगैरे लावायचा प्रयत्न करायचा नाही कारण हात भाजू शकतो. तेल अगदी कडकडीत गरम करूनच यामध्ये मोहन घालायचं. हाताला सोसवेल इतपत झालं की मग हाताने मॅश करून घेऊयात.
जेणेकरून आपण जे याच्यामध्ये हे जे मोयन घातलेलं आहे ते सर्व पिठाला एकजीव लागेल. असं मस्त मिक्स करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आता आपण इथे मोहनचं प्रमाण बघा, तीन टेबलस्पून. आता तुमच्याकडे जर टेबलस्पूनचा चम्मच असेल तर त्याने तीन टेबलस्पून घ्यायचं आणि आपला जो रेग्युलर पोहे खायचा चमचा असतो तर त्याने सहा चमचे घ्यायचं, जर टेबलस्पून नसेल तर. परफेक्ट प्रमाण आणि डिटेल रेसिपी मी तुम्हाला देत आहे, जेणेकरून नवशिके जरी पहिल्यांदा जरी बनवतील तरीही ते अप्रतिम असा हा पारंपरिक पदार्थ बनवू शकतील. गुळाचं जे आपण इथे पाणी करून घेतलं होतं ते घालूयात, गाळून घालायचं म्हणजे ज्याच्यामध्ये काही इम्प्युरिटी असेल तर ते निघून जाईल. आता एवढं गुळाचं पाणी लग एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं, कारण आपण तेलाचं मोहनसुद्धा घातलेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त पातळसर नसतात भिजवत, अगदी दाट घट्टसर गोळा भिजवायचा असतो. त्यामुळे थोडंसं गुळाचं पाणी वाचलं तर चालेल, पण हा गोळा सेलसर होता कामा नये, नाहीतर मग कापण्या व्यवस्थित बनणार नाहीत. आणि जास्तच हे आपल्याला सेलसर भिजवायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्यामुळे याची चव छान येते. बघू शकता जेवढं गुळाचं पाणी बनवलं होतं तेवढं परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला वरतून पाणी घालायची गरज भासत असेल तर आपलं साधं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. अगदी एक दोन चमचे लागेल बघा, मी इथे घेतलंय. या चमच्याने मी अगदी थोडं थोडं घालते, म्हणजे कसं आपल्याला प्रमाण समजेल. बघू शकता हा गोळा छान असा भिजलेला आहे, अगदीच कडक नाहीये दगडासारखा आणि अगदीच पोळी करतो आपण तसा सेलसरसुद्धा नाहीये. आता याच्यामध्ये आपण पोळीला जेवढा उंडा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे. लाटून घेऊयात. बस एवढं लाटायचं आणि याच्यावरती मस्त अशी खसखस ही पेरायची, म्हणजे ती अशी लावून घ्यायची. या स्टेजला लावल्याने काय होते, ती आतपर्यंत अशी छान रुजल्या जाते, मग ही तळताना तेलामध्ये सुटणार नाही. म्हणून सुरुवातीलाच खसखस अशी छान अशी लावून घ्यायची. काही जण काय करतात, लाटल्यानंतर लावतात, तर मग ती वरवर राहते आणि तेलामध्ये ती निघून जाते. म्हणून सुरुवातीला अशी लावायची, मस्त सगळ्या बाजूने लावून घ्यायची. दिसायला सुंदर दिसते, सोबतच याचे आरोग्याचे फायदे सुद्धा असतात. हे जे जुने पदार्थ आहेत त्यामध्ये तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने करा, कारण ते तसेच बनवलेले असतात. त्यामध्ये खूप सारे बेनिफिट्स असतात जे आपल्या आरोग्याला किंवा आपल्या शरीरासाठी चांगले असतात. जुने लोक साधे होते, पण त्यांनी जे हे जे पदार्थ बनवून घेतले किंवा यावेळेस हेच खायचं असं का, त्याच्यामध्ये काहीतरी कारणं असतीलच. बघू शकता. आता आपण ना ह्या कापण्या कापून घेऊयात. यांचा आकार एकसारखाच असतो, जसा आपण शंकरपाळे बनवतो ना तसाच असतो. स्क्वेअरमध्ये नाही तर काजू कतलीचा आकार कसा असतो त्या पद्धतीने. काजू कतलीला कसा आकार असतो बघा त्या पद्धतीने, त्याच आकारामध्ये ह्या कट करायच्या.
आता तुम्हाला जर स्क्वेअर कट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण याच आकारात ह्या बनवल्या जातात. बघू शकता याची थिकनेस. आता ह्या तुम्हाला खुसखुशीत करायच्या आहेत, छान अशा कुरुम कुरुम जर करायच्या असतील ना तर ह्या पातळ लाटायच्या आणि थोड्याशा खुसखुशीत अशा सॉफ्ट बनवायच्या असतील तर मग थोड्याशा जाडसर लाटायच्या. आपण इथे दोन्ही प्रकारचं बनवून घेतलं, कारण घरात काही जणांना खुसखुशीत अगदी कुडूम कुडूम आवडतात की मस्त खाताना असं कुटूर कुटूर आवाज येतो आणि काही जणांना थोडंसं सॉफ्ट आवडतं. तर मग सर्वांचीच आवड आपल्याला लक्षात घेऊनच पदार्थ घरात बनवावे लागतात. आता तळणीसाठी तेल इथे मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. आता खूप जास्त प्रमाणात जर तुम्ही ह्या कापण्या बनवत असाल तर अर्ध्या बनवायच्या, तळून घ्यायच्या, नंतर अर्ध्या परत लाटायच्या. पण मी सांगितलेल्या प्रमाणात जर बनवत असाल तर एक सारख्या लाटून ठेवायचं आणि ताटभर झालं की मग तळायला घ्यायचं. कलर बघू शकता सुंदर आलेला आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीही तळायचं, अगदीच हाय फ्लेमवरती तळायचं नाही. आणि याच्यावरती बघू शकता जी खसखस आपण घातली ती अजिबातही तेलामध्ये सुटलेली नाहीये. मस्तच याच्यावरती खूप सुंदर दिसते. आणि अगदीच डार्क कलर तेलामध्ये करायचा नाही, कारण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, तर त्याची cooking प्रोसेस तळणीनंतरही चालू राहते, तर थोडासा कलर आणखी डार्क होतो तो थोडं थंड होताना. मस्त अशा कडक खुसखुशीत मस्तच झालेल्या आहेत. तेल बघा अजिबातही हाताला लागत नाहीये, अजिबातही याने तेल सोक केलेलं नाहीये, कारण आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन परफेक्ट घातलं होतं. कापण्या तुम्ही बघू शकता, थिकनेस बघा मी दोन प्रकारच्या केल्या आहेत तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे. ह्या ज्या पातळ असतात ह्या छान अशा कुडूम कुडूम लागतात आणि ह्या ज्या थोड्याशा जाडसर असतात त्या छान सॉफ्ट पण अगदी खुसखुशीत लागतात बघा. पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आणि एक महिन्यासाठी कुठल्याही डब्यामध्ये स्टोअर करायचं, अजिबातही खराब होणार नाहीत. आणि याचा गोळा भिजवल्यानंतर याला रेस्ट वगैरे ठेवायची गरज नसते, लगेच लाटायला घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलेलं असतं त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटू शकतं. आणि लाटताना कोरडं पीठ वगैरे लावायचं नाही, नाहीतर मग ते तेलात जाऊन जळतं, तेला लावायची गरज पडत नाही. पण जर तुम्हाला लाटताना ते बेलण्याला किंवा पोळपाटाला चिटकत असतील, कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलंय त्यामुळे थोडासा चिकटावा जर आला असेल तर तुम्ही तेल लावावं, पण पीठ लावू नये. आणि ह्या कापण्या छान अशा लाटून मस्त अशा कट करून सांगितलेल्या प्रमाणात आणि सांगितलेल्या पद्धतीनुसार तळून घ्यायच्या. अप्रतिम सुरेख एकसारखा रंग आलेला आहे आणि खसखस काय भारी दिसते याच्यावरती. तोंडात टाकताच विरघळतील अशाच आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही या आषाढीला ह्या नक्की बनवा. एका महिन्यात कधीही एकदा बनवल्या जातात. प्रत्येक मराठी घरात ही रेसिपी ट्राय केली जाते. तुम्ही सुद्धा करा आणि कशा झाल्या होत्या हे सांगायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा.